नमस्कार मित्रमंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं चर्चेसोबत. आणि आता वाजले असं चार आणि आता आम्ही नरकासुर जाळू घेतो, नरकासुरचा दहन करतो. चला तर मग बघूया नरकासुरचा दहन वगैरे कसा होता आता. तर म्हणजे आता नरकासुराक दहन करून घेतलं. आता पुरं जाणार आहोत नरकासुराक. बघू शकता साग वगैरे भेटवलं. आणि आता सकाळची पाच वाजत दिली होत, सगळेजण दिले होत. पेटणार नाही मध्ये. लायटर लाव. पाच हजार गेले, पाच हजार गेले नंतर जातो ना म्हणजे.
का बघा रे.
लायटर खाया जाऊ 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 आता. तर मंडळी हा लेट झाला या नरकासुर जाळूक. आणि तुम्ही थंडी बघू शकता, दव वगैरे पडलो इकडे. तर आता फटाका म्हणजे जरा थोडं झालो. आणि आता बऱ्यापैकी नरकासुर जाणार ना. आता बघू शकतास मंडळी, खऱ्या अर्थानं नरकासुराक सुरुवात झाली जाणार. आणि आता बघा कसलो जाता तो. हो बघा, गट फुटलं होतं. मंडळी फटाकडे वगैरे भरपूर आणलेले मस्तपैकी. आणि फटाकड्यांसोबत आता मजा वगैरे केल्याने. आणि आता थोडे थोडे आपले आता मेंबर्स सगळे येतात. नरकासुर अर्धो जवळ तिला बॉम्ब बॉम्ब पेटत रे, ह्याचे बॉम्ब पेटत. आ आता नरकासुराची मान आणि रॉकेट बघा खाली गेला आता.
ए जवळ जाऊ नको, मुस्काट फुटला या लक्षात ठेव.
नरकासुराची मान हडे येता त्यात पडा कोई वाकडी जायती हडे येते. तर बघू शकतास मंडळी. ए पडलो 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 पडलो. ए नरकासुर आडवा झालो उभं का. तर मंडळी नरकासुर आमचा आडवा झाला. नरकासुरान का जास्त खाल्ला त्यामुळे वजा आला. तर मंडळी नरकासुर आता पुरं जळलो आणि आता खाली पडलो. तर पुरं तुमका दाखवतोय. तर आता बॉडी काय ही उचलू शकत नाही. पाऊस बीस टाकला आज तू. तर मंडळी तुमका मस्तपैकी नरकासुराचा दहन वगैरे दाखवलंय थोडक्यात. आणि हे फटाक्यांचे मजा करतो, फटाके भरपूर आले आणि तेच फोडतात. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर कमीत कमी व्हिडिओ दाखवले, जास्त असा काय नाही. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ घ्या, लाईक करा. तर म्हणजे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा. आणि नरकासुर दहन केलो तर तुमका व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.